नऊ मोटरसायकलसह विधी संघर्षित बालका मोटरसायकल चोरटा उपनगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला उपनगर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला असता सदर गुन्ह्याचा तपास करत असताना उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार जयंत शिंदे यांना मिळालेल्या माहितीने सदर मोटरसायकल चोरटा वडनेर परिसरात असल्याची माहिती मिळताच सदर परिसरात सापळा रचून विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने त्याचा चुलता सलीम हुसेन पठाण यांच्यासोबत मिळून मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. त्याच्या ताब्यातून नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आली. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली.
परत घेऊ. नाशिक पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलीस स्टेशनचे आमचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्या अंतर्गत डी बी टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे, असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अद्याप तो आपल्या चार मोटरसायकल ज्या आहेत त्या त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते नाशिक आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत, ज्यामधला उपनगरला एक आहे, इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून पाच मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे पी आय शिरसाट साहेब, आमचे डी बीचे पी एस आय आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे पी पोलीस कॉन्स्टेबल जयंत शिंदे यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल. Thank you.
चुलत्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सलीम हुसेन पठाण, पण तो अजून काय आहे की तो अरेस्ट व्हायचा आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, पोलीस अंमलदार जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, पंकज करपे, सुनील गायकवाड, सुरेश गवळी, संदेश रघतवान, स प्रशांत देवरे, महिला पोलीस शिपाई मयुरी विझेकर आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.